इंटरनेटच्या माध्यमातून मानवजातीला एकमेकांशी जोडून ठेवण्यासाठी निर्माण झालेला स्मार्टफोन आणि सोशल मीडिया आज आपल्या जीवनाचे अविभाज्य घटक बनले आहेत. पण दुर्दैवाने याच दोन घटकांनी आपल्यातल्या काहींच्या आयुष्याचा शेवट केला आहे.
इन्स्टाग्रामसाठी रील बनवायला गेलेल्या तरुणीचा रायगडमध्ये दरीत कोसळून मृत्यू झाला.
मोबाईल गेममधला टास्क पूर्ण करताना दहावीतल्या मुलाला आपला जीव गमवावा लागलेला आहे.
आईफोन की चाहत में दो युवकों ने डिलीवरी बॉय की हत्या कर दी।
एकमेकांशी जोडण्यासाठी निर्माण केलेली सोशल मीडिया आज आपल्यालाच नियंत्रित करून अँटीसोशल बनवत आहे. सोशल मीडियाचा सर्वात गंभीर आणि वाईट परिणाम आजच्या पिढीवर झाला आहे. लाईक्स, फॉलोअर्स आणि सोशल व्हॅलिडेशनच्या हव्यासापायी अनेकजण स्वतःच्या जीवाला धोक्यात घालत आहेत. बहुतांश लोकांनी हे अनुभवलंच असेल की आजच्या पिढीला प्रयत्न आणि संयमाचे मूल्य कमी झाले आहे, लक्ष केंद्रित करण्यात अडचण येत आहे, राग आणि चिडचिड करण्याचं प्रमाण वाढलं आहे. आणि याला सर्वस्वी कारणीभूत आहेत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स, विशेषतः इंस्टाग्राम, फेसबुक आणि टिकटॉक. या कंपन्यांनी लोकांना त्यांच्या प्लॅटफॉर्मवर जास्तीत जास्त वेळ अडकवून ठेवण्यासाठी शॉर्ट फॉर्म कंटेंट उपलब्ध केला. प्रत्येक मिनिटाला काहीतरी नवीन आणि आकर्षक दिसतं, ज्यामुळे 5 मिनिटांसाठी उघडलेला स्मार्टफोन कधी 2 तास घेतो याचं भानच राहत नाही आणि वापरकर्ता व्यसनाधीन होतो. सोशल मीडियावर परिपूर्ण आयुष्य दाखवण्याचे प्रयत्न करणे, सतत इतरांशी तुलना करत स्वतःला कमी लेखणे, यामुळे तरुणांनी वास्तवातील आनंद गमावून डिप्रेशन, एन्झायटी व एकटेपणासारख्या मानसिक आजारांना जवळ केले आहे. आपण स्मार्टफोनच्या इतके अधीन झालोय की उठता बसता, खाता पिता आपण स्मार्टफोन वापरत होतोच, पण अलीकडे वाहनं चालवतानाही फोन वापरणे सुरू केले आहे. यामुळे अपघात होत आहेत. काही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सच्या तथाकथित ट्रेंड्समुळे आज लज्जास्पद आणि नैतिकदृष्ट्या गैरप्रकारांचे सामान्यीकरण झाले आहे. असंस्कृत विनोद,
एक बच्चा प्लेटफॉर्म से नीचे गिर गया पटरियों पे, एक ट्रेन आके उसको कुचल के चली गई। जो 2000 रुपए मेरे वसूल हुए ना यार।
अश्लीलता आणि स्त्रियांचा अनादर ह्यांसारख्या निकृष्ट दर्जाच्या ट्रेंड्सना लोकप्रियता देखील मिळत आहे. सोशल मीडियाच्या याच ट्रेंड्सने आपल्या नैतिक मूल्यांवर आघात करून आपल्या आत दडलेल्या विकृती आणि दुर्गुणांना जाहीरपणे दाखवण्यासाठी प्रत्येकाला प्रवृत्त केले आहे. यामुळे सोशल मीडियाचा प्रभाव केवळ मनोरंजनापुरता मर्यादित न राहता समाजाच्या मानसिक आरोग्यावर आणि मूल्यव्यवस्थेवर गंभीर परिणाम करत आहे. आजकाल काही महिला इन्फ्लुएन्सर्स त्यांच्या सोशल मीडिया अकाउंट्सची एंगेजमेंट वाढवण्यासाठी सॉफ्ट पॉर्नचा वापर करत आहेत. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना अशा कॉन्टेंटवर भरपूर प्रतिसाद मिळतो, जो की त्यांना फायद्याचा आहे. समाजावर होणाऱ्या वाईट परिणामांशी काहीच घेणं देणं नसल्यामुळे त्यांच्या अल्गोरिदम्स अशा कॉन्टेंटला अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवतात. अशातच जर लहान मुलांसमोर हा विकृत कॉन्टेंट आला तर त्यांच्या विचारसरणीवर आणि नीतिमूल्यांवर गंभीर परिणाम होईल. इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या पूर्वी मानवाची मानसिकता अशी नव्हती. जगाच्या पाठीवर काय चाललंय यामुळे आपल्याला फारसा फरक पडला नव्हता. खरं तर प्रत्येक गोष्टीमुळे आपण इतके त्रासलेले नसायचो. पण इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या प्रसारामुळे आज आपले विचार आणि समज बदलल्याची जाणीव होत आहे. आपण इतरांनी ठरवलेल्या आणि तयार केलेल्या सत्यात जगत आहोत. वापरण्यासाठी फ्री असलेल्या सोशल मीडिया कंपन्यांसाठी आपणच प्रोडक्ट आहोत. आपल्या अटेन्शन, डेटा आणि वेळेच्या आधारावर या कंपन्या आज कोट्यवधी रुपये कमवत आहेत. आणि त्या बदल्यात आपल्याला काय मिळतं तर डिस्टर्ब मेंटल हेल्थ, विकृत मनोवृत्ती आणि पुढच्या पिढीवर लटकलेली विनाशाची तलवार. सोशल मीडियाचा सोसल तितकाच वापर करा.